मंडळी, सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्या गरजा थोड्याफार प्रमाणात का होईना या बदलत चालल्या आहेत. याचा परिणाम आपल्या आयुष्यावर कळत न कळत होताना दिसतो. स्वप्नांच्या मागे धावताना, गरजा अपेक्षा पूर्ण करताना लग्नासारखी आयुष्यातली महत्त्वाची गोष्टसुद्धा मागे पडते. अर्थात कारणं कोणतीही असतील, पण लग्न जमण्यासाठी येणारे अडथळे, मग ते प्रत्यक्षात असू देत किंवा अप्रत्यक्षात असो, ते कसे दूर करावे यासाठी आज मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे. अगदी सोपे आहे, पण महिन्यात तुम्हाला याचा सकारात्मक परिणाम हा दिसून येईल, हे मात्र नक्की. फक्त मनात श्रद्धा ठेवा. मित्रांनो, हे उपाय कोणते हे आत्ता मी तुम्हाला म्हटलं तसं घरगुती आहे, फार तुम्हाला त्याच्यासाठी बाहेरून सामग्री आणायची नाही आहे, पण मनातली श्रद्धा मात्र तुम्हालाच निर्माण करायची आहे. बऱ्याचदा लग्न हो ठरतं आणि मध्येच होकार असताना अचानक अडथळे येतात, होकाराचं परिवर्तन नकारात होतं किंवा प्रेम असतं पण घरच्यांचा पाठिंबा नसतो आणि मग तो मिळवायचा कसा हा प्रश्न असतो. कधी वय उलटून गेलेलं असतं. कारणं अनेक असतील, पण हा उपाय मात्र जालिम आहे. आत्ता मी म्हटलं तसं घरगुती आहे, त्यासाठी आपल्याला पाणी असलेलं छान नारळ आणि लाल कपडा लागेल. या दोन वस्तूंचा वापर करून प्रश्न आपण सोडवू शकतो हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हो, खरं आहे. हा उपाय कोणत्याही मंगळवारी करावा. सकाळी लवकर उठून आठ वाजायच्या आत स्नान करून, देवपूजा करून आणि नंतर लाल कापड हे देवासमोर ठेवायचं, त्यावर नारळ ठेवायचं, नंतर आपले दोन्ही हात त्या नारळावर ठेवायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा, म्हणजेच एका माळेत जेवढे मणी असतात तेवढ्या वेळा हा मंत्र म्हणायचा. मंडळी, हे करत असतानाच आपल्या मनात मात्र आशा असायला पाहिजे, अपेक्षा असली पाहिजे. भक्तिभावानं जे करतो ते होणारच ही मान्यता असावी. हे करत असताना आपण जे विचार करतो त्याच्यामध्ये आपलं लग्न झालं आहे, मनासारखा आपल्याला हवा तसा जोडीदार मिळाला आहे, लग्नानंतर आपण आनंदी आहोत असं इमॅजिनेशन ठेवायचं. याचा नक्की फायदा होताना तुम्हाला दिसेल. नंतर मंत्र पूर्ण झाला की मग नारळाला आपलं नाव, गोत्र, वय, लग्नासंबंधी जी समस्या असेल ती सांगावी. त्यानंतर प्रार्थना करावी, नारळाला नमस्कार करावा. त्यानंतर गुलाल तेलामध्ये मिसळून किंवा मग शेंदूर चमेलीच्या तेलामध्ये मिसळून नारळावर श्रीराम असं लिहावं. त्यानंतर ते नारळ लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या अशा ठिकाणी ठेवावं जिथे सहजासहजी कुणाचा हात पोहोचणार नाही, म्हणजेच त्या नारळाला स्पर्श सहजासहजी न होणं हे अपेक्षित आहे. हा साधा आणि सरळ उपाय करून बघा आणि एका महिन्यानंतर तुम्हाला याचे परिणामसुद्धा दिसतील, तेही बघा. याबरोबरच प्रत्येक गुरुवारी लग्न इच्छुक व्यक्तीने हळदीचा टिळा लावावा आणि पिवळे कपडे परिधान करावे, जेणेकरून आपला गुरुग्रह हा प्रभावित होतो आणि हा ग्रह वैवाहिक जीवनासाठी प्रबळ असतो हे तर तुम्हाला माहीतच आहे.
तसंच लग्न जमत नसेल किंवा जुळत नसेल त्या मुलामुलींनी आपल्या खिशामध्ये एक हळकुंड ठेवायचं. अगदी रात्री झोपताना तेच हळकुंड हे आपल्या उशाखाली ठेवायचं. मित्रांनो, हे छोटे छोटे पण प्रभावी उपाय आहे. जर मनोभावे केले तर याचा नक्की फायदा होईल. तेव्हा मित्रांनो, हे करून बघा. हे असे उपाय आहे ज्याने कुणाचं नुकसान तरी होणार नाही, झाला तर फायदाच होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.